तालुक्यातील आळे पिंपळवंडी गटातील मनसे पक्षाचे अधिकृत उमेदवार जे जिल्हा परिषद क- करता आपलं नसीब आजमावत आहेत, ज्ञानेश्वर बाबुराव फुलसुंदर यांच्याकडे आपण नारायणगाव येथील त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांच्याशी त्यांचा परिचय जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. तेज तुफानच्या या सदरमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत आहे. तसेच या आळे पिंपळवंडी गटातील सर्व जे उमेदवार आहे, हे उमेदवारांना आता ज्ञानेश्वर फुलसुंदर हे आपला परिचय करून देत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचा थोडासा अल्पपरिचय मतदारांसाठी आणि तुमच्याबद्दल?
अ, माझं नाव ज्ञानेश्वर बाबुराव फुलसुंदर. मी आळे पिंपळवंडी गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहे. माझं शिक्षण एम ए पूर्ण झालेलं आहे आणि एम ए पूर्ण अ, झालेलं तर आहेच, पण माझा व्यवसाय अ, हा नारायणगाव या ठिकाणी आहे आणि नारायणगाव या ठिकाणी अ, माझं स्वतःचं एक ग्राहक सेवा सुविधा केंद्र, त्याचबरोबर मी अ, टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून अ, भरपूर अशी काही कार्य करत असतो आणि अ, ह्या माध्यमातून अ, ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून अ, अनेक लोकांना सुविधा पुरवण्याचं काम, म्हणजे जसं त्यांचं रेशन कार्ड असेल, त्यांचा पॅन कार्ड असेल, ठीक आहे, तर अ, त्याच्या अनुषंगाने अशी अ, रेशन कार्डची, अ, मतदान कार्डांची, पॅन कार्डची किंवा इतरही सुविधा ज्या आहे आपण त्या ग्राहकापर्यंत पोहोचवत असतो.
तुम्ही डी एम के युनिव्हर्सलच्या माध्यमातून काही थोडीफार जी काही सामाजिक सेवा केली असेल, मग तुमचं काही त्याच्यामध्ये दानशूर व्यक्तिमत्व असेल किंवा इतर काही तुमचं संशोधन, कोणाचं काही एखादं वाहन असेल तुमच्या या डी एम के युनिव्हर्सलच्या माध्यमातून परत पुन्हा त्या मालकांना मिळायला लागेल, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
अ, सर्वात प्रथम अ, मी शिवतेज सोशल ग्रुप असोसिएशन अ, या संघटनेचा संस्थापक आणि अध्यक्ष आहे. अ, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक सेवा करत आहेत. अ, आपली हरिश्चंद्रगडावर जी तोलारखिंड आहे, म्हणजे अ, भरपूर असं वरती चढून गेल्याच्या नंतर हरिश्चंद्रगडाकडे वरती जाण्यासाठी तोलारखिंड अ, हा- ह्या खिंडीतूनच जावं लागतं. तर ह्या तोलार खिंडीमध्ये आम्ही अ, जे रिलिंग आहे ते रिलिंग बसविण्याचं काम अ, त्या अ, काही वर्षापूर्वी आम्ही केलं होतं. आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न केला होता आणि आम्ही अ, स्वतः सगळ्यांनी मिळून तो खर्च केला होता. तर अशा अनुषंगाने आम्ही एक ते एक सामाजिक कार्य केलेलेच आहे. पण अ, बोलायचं झालं तर माझ्या डी एम के युनिव्हर्सल या व्यवसायाबद्दल दोन हजार पंधरापासून मी या व्यवसायामध्ये आहे आणि अनेक लोकांना माझ्या व्यवसायामधून अ, माझ्या टेक्नॉलॉजीमुळे अ, भरपूर अशा लोकांना त्यांच्या वाहन अ, ज्या चोरी झाल्या होत्या त्या लगेच डिटेक्ट होऊन लगेच सापडलेल्या आहेत. असे अनेक वाहनधारक आहेत की ज्यांचे मला नेहमी कॉल येतात की त- तुमच्या या डिव्हाइसमुळे माझा फायदा झालेला आहे किंवा असे अ, भरपूर लोकांना मी सर्व्हिस दिलेली आहेत अ, ग्राहक सेवका सेवाच्या माध्यमातून, की ती लोकंसुद्धा अ, दरवेळेला ह्या गोष्टीचं मला आवर्जून सांगतात की तुमच्यामुळे अ, आमचं पॅन कार्ड, तुमच्यामुळे आमचं अ, रेशन कार्ड असे लवकरात लवकर अवेलेबल झालेले आहेत. अशा सुविधा, बऱ्याचशा गोष्टींच्या सुविधा मी या ठिकाणाहून देत असतो. काही जे तरुण आहेत, युवक आहेत की त्यांना लोन जे आहे ते लोन कसं मिळवायचं त्याचं मार्गदर्शन मी या ठिकाणाहून करत असतो. अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत जी कर्ज होतात, बिनव्याजी कर्ज योजना, त्या त्या कर्ज योजनांचे मार्गदर्शन, महात्मा फुले कर्ज योजना आहेत त्या कर्ज योजनांचं मार्गदर्शन, अगदी बिनाव्याजी ही कर्ज उपलब्ध आहेत शासनाकडनं, पण त्याचे फॉर्म कसे भरायचे किंवा त्यासाठी लागणारे आवश्यक डॉक्युमेंट काय किंवा याचं मार्गदर्शन का कोणी करत नाही, तर त्याचं मार्गदर्शन आपण युवकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मी करत असतो आणि हे माझं प्रामाणिक काम अविरत आणि इथून पुढेही चालत राहणार आहे.
तुमच्या डी एम के युनिव्हर्सलच्या माध्यमातून तुम्ही काही तरुणांना रोजगार दिलेला आहे? किती किती तरुण इथून प्रशिक्षित होऊन गेलेले आहेत किंवा काही लोकांना रोजगार दिलेला आहे?
हा रोजगाराच्या संधी जर पाहिल्या तर माझ्या फर्मच्या माध्यमातून मी अनेक तालुक्यामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर याच्या फ्रँचायझीसुद्धा दिलेल्या आहेत आणि त्याच्यामधून बऱ्याचशा लोकांना रोजगार पण मिळत आहे. अशा पद्धतीने माझं काम नेहमीच चालूच राहतं.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.